नमस्कार मित्रांनो, Car twenty four auto multi services मध्ये तुमचं पुन्हा स्वागत. मी किशोर शेरे, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र, इंडिया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. जर तुम्ही नवी गाडी घेत असताल तर हा फक्त आणि फक्त तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे की नवी गाडी घेतल्याच्या नंतर आपल्याला पीडीआय करणे का गरजेचं आहे. पीडीआय म्हणजे काय? Pre delivery inspection. Pre delivery inspection कशासाठी बाबा? गाडी तर नवी घ्यायला आपण, आपल्याला नवी गाडी घ्यायची तर इन्स्पेक्शन काय करायचं? पण मित्रांनो, काय होत असते, गाड्याच्या मॉडेल खूप खूप वेगवेगळ्या प्रकारचे असतात. काही काही मॉडेल जुने, काही नवे मिक्स करून शोरूम मध्ये, गोडाऊन मध्ये ठेवलेले असतात आणि त्या ठेवलेल्या गोडाऊन मध्ये तुमच्या नशिबाला असा डॅमेज माल येऊ नये की जे की तुमची इकडे दहा बारा लाखाची कमाई अशीच वाया जाऊ नये, त्याच्यासाठी पीडीआय करायचा आहे. तर बघू शकतात ही माझ्याकडे एक मी पीडीआय केलेली गाडी होती, क्रेटा, ब्लॅक कलरची बेसिक मॉडेल होती. एक वर्ष जुनी गाडी गोडाऊनला होती आणि वायरिंगनं उंदरांनी अक्षरशः तिचा चुराडा केला. त्या वायरिंगनं सगळी खराबी केली आणि आम्ही पीडीआय केल्याचे आम्ही ती नापसंती दिली गाडी, गाडीमध्ये आम्ही रिजेक्ट केली. त्याच्यामुळे त्या कस्टमरचे पैसे वाचले. आता पीडीआय करणे काय गरजेचं आहे? तर काय होतंय, गाडी जेव्हा आपल्या शोरूमच्या स्टॉकेजमध्ये असते तेव्हा गाडीचं मॅन्युफॅक्चरिंग कधीची आहे, गाडीचे टायर कधीचे आहे, गाडीचं मॅन्युफॅक्चरिंग टायरची कधीची साईज आहे, गाडी कुठून पाठीमागं लोडिंग अनलोडिंग मध्ये काही डॅमेज झालेली आहे का, अशा सर्व प्रकारचे आपण काय करतो, त्याच्यात डॅमेजेस चेक करतो. कमीत कमी शंभर प्रकारचे डॅमेज असतात त्याचे की ते आपण ते चेक करतो की गाडी कुठून मागून ठोकलेली का. हे अशा प्रकारचे टूल असतात. त्या टूल्सनुसार आपण कसं बघतो की गाडी रिपेंट आहे का. रिपेंट आहे का म्हणजे जसं लांबी लागली असेल तर ते ते स्टिकिंग धरत नाही, ते सोडून देत नाही. बघू शकता तिथं लांबी धरली तर धरत नाही. हे अशा प्रकारचे आपण टेस्टिंग करून देतो गाडी. त्याच्यामध्ये तुमची गाडी, तुम्हाला जरी गाडीची काही माहिती नसेल पण तज्ज्ञ मेकॅनिक आपले येऊन तिथं पूर्ण गाडीचा पीडीआय करून तुम्हाला लेखी फॉर्म स्वरूपात पीडीआय पीडीएफ करून तुम्हाला फोटोग्राफ सहित तुमच्या खात्यावर टाकतो. आता ही बघू शकता, ही एक गाडी आहे वेनो. ही गाडीचा पीडीआय न न घेतल्यामुळे काय झालं, वायरिंग डॅमेज निघाली. वायरिंग डॅमेज निघालीमुळे उंदरांनी पार्किंग मध्ये गाडी जळालेली आहे. आता काय झालं, कंपनी म्हणते माझा इश्यू नाही, इन्शुरन्स कंपनी मध्ये गाडी रनिंग नाही. त्यामध्ये काय झालं, गाडीचं नुकसान झालं त्या कस्टमरचं. गाडी नवी गाडी अक्षरशः मातीत पैसा गेल्यासारखं गेलाय. आता केस चालू आहे. हे अशी तुमच्यासोबत कोणासोबत असं होऊ नये यासाठी हा पीडीआय सर्व्हिस आपण मराठवाड्यात चालू केलेली आहे. आमच्याकडे पीडीआय सर्व्हिस मध्ये तुम्ही आपण वेगवेगळ्या पूर्ण मराठवाड्यातले अ, परभणी असो, हिंगोली असो, नांदेड असो, बीड असो, लातूर असो, धाराशिव असो, जालना असो, छत्रपती संभाजीनगर असो, त्या पूर्ण जिल्ह्यामध्ये तज्ज्ञ मेकॅनिकाच्या साह्यानं आपण पीडीआय करून देतो, गाडीचं व्हेरिफिकेशन करून देतो. बरेच वेळेस काय होत असते, गाडी रॅमवर असती, खाली उतरताना गाडीचं खालून चेंबरला मार लागतो किंवा गिअरबॉक्सला मार लागलेला असतो. हे सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं असतं आणि हे तज्ज्ञ मेकॅनिकच बघू शकतो. त्याचप्रमाणे आमच्याकडे इन्शुरन्स रिन्यू बी आहे. आम्ही गाड्यांचे odd on damage, two wheeler, four wheeler insurance सुद्धा रिन्यू करून देतो. त्या सर्व्हिसमध्ये आमच्याकडे ब्रेकडाऊन सर्व्हिस आहे, ब्रेकडाऊन सर्व्हिस आहे आमच्याकडे.
त्याचप्रमाणे बॅटरी सर्व्हिस आहे. बॅटरी जम्प असो, स्टार्ट करणे असो, बॅटरी तुमची काय होत आहे, बरेच बरेच नवीन गाडी घेतल्याच्या नंतर आपल्याला कळत नाही की गाडीची लाईट चालू राहिली बा आणि गाडी मग आता बंद पडली, तर पुन्हा शोरूमला जाणे हा वेस्टेज टाइम देण्यापेक्षा आम्हाला कॉल करून आम्ही जम्प स्टार्ट करून तुम्हाला गाडी देऊ शकतो. आणि टोईंग फॅसिलिटी सुद्धा आहे आमच्याकडे. ज्यावेळेस आपली गाडी वॉरंटीमध्ये असते आणि शोरूमला घेऊन जायची असेल तर आम्ही टोईंग फॅसिलिटी सुद्धा प्रोव्हाइड करतो. त्याचप्रमाणे आम्ही समोरचा विंडशील्ड चेंजिंग करू शकतो, इन्शुरन्स क्लेम करून तुमचं पूर्ण तुमचे पैसे एक रुपया न लागतं तुम्हाला ह्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही देऊ शकतो. त्याचप्रमाणे आमच्याकडे ड्रायव्हर हायरिंग सुद्धा ऑप्शन आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खालच्या नंबरला फोन करा. पुन्हा मिळूया अशाच व्हिडिओ सोबत. तूर्तास राम राम.